अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई. समशेरपुर येथील ए.टी.एम. मशीन चोरी करणारी टोळी 7,52,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह 48 तासात जेरबंद. 23 डिसेंबर रोजी रात्री 12 ते 6च्या दरम्यान अकोले तालुक्यातील समशेरपुर फाटा इथे सोसायटी कॉम्प्लेक्समधील इंडिया वन पेमेंट कंपनीचे ए.टी.एम. मशीनला दोरखंड बांधून ते मशीन बोलेरो गाडीनं ओढून कोणीतरी अज्ञात इसमांनी चोरून नेलं होतं. याबाबत नितीन पाटील यांनी अकोले पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली होती. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, बबन मखरे तसेच दत्तात्रय गव्हाणे, मनोहर गोसावी, बापूसाहेब फोलाने, पंकज व्यवहारे, रवींद्र कर्डिले, फुरकान शेख, संतोष खैरे, विशाल गवांदे तसेच अमृत आढाव, मेघराज कोल्हे यांनी सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपींचा शोध घेतला. यावेळी आरोपी भरत गोडे यांच्या घराच्या समोर सूर्यभान गोडे, अशोक गोडे, सुयोग दवंगे, अजिंक्य सोनवणे असे सर्वजण मिळून आले. गणेश गोडे फरार झाला आहे. त्यांनी म्हसवड आणि वळणच्या घाटामध्ये गॅस कटरच्या साह्यानं मशीन कट करून पैसे वाटून घेतल्याचे पोलिसांनी सांगितलंय. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.